बोलिये वृंदावन बिहारी लाल की जय. परमात्मा परमधामाला जाण्याची तयारी करतायत. देवतांनी परमात्म्याचं स्वागत केलेलं आहे. आकाश मंडलामध्ये सर्व देव या परमात्म्याचं स्वागत करण्याकरता आलेले आहेत. त्या ठिकाणी परमात्मा जे आहेत मग त्या प्रभास क्षेत्रामध्ये ते मुद्रा लावून बसलेले आहेत. एका पायावरती दुसरा पाय ठेवलेला आहे. त्या ठिकाणी त्या व्याधाने पारध्याने ते पाहिलं. दुरून पाहिल्यानंतर हरण आहे असा त्याचा भास झाला. हरणाचं मुख आहे समजून त्या व्याधाने पारध्याने बाण सोडला. तो बाण देवाच्या पायाच्या अंगठ्याला येऊन लागलाय. जवळ येऊन पाहतो तर हरण नाहीये तर देव आहे. फार दुःख करू लागला, शोक करू लागला. मग देवाने त्या ठिकाणी सांगितलं, मा भैष्ट, तुला भिण्याचं काही कारण नाहीये. या जगातील सर्व घडामोडी माझ्याच इच्छेने होतात. जे काही होतंय ना ते माझ्याच इच्छेने होते. माझ्या इच्छेशिवाय काहीही घडत नाही. तू जो बाण मारलेला आहेस तो सुद्धा माझ्याच इच्छेने मारलेला आहे. घाबरण्याचं काही कारण नाही, दुःख करण्याचं कारण नाही आहे. आणि मग त्या ठिकाणी परमात्मा जे आहेत परमधामाला गेलेले आहेत. परमात्मा त्या ठिकाणी जात असताना दिव्य असं तेज प्रगट झालेलं आहे, प्रकाश प्रगट झालेला आहे. ते तेज कुठे गेलं कोणालाही सांगता आलेलं नाहीये, पण विद्वान संत महात्म्यांनी समाधान केलेलं आहे. ते तेज कुठेही गेलं नाही, परमात्मा कुठेही गेलेले नाही. तर आजही आपल्यामध्ये श्रीमद भागवताच्या रूपाने आपल्यामध्ये परमात्मा आहे. बोलिये भागवत भगवान की जय. अशा प्रकारे परमात्मा परमधामाला गेलेले आहेत. त्याच्यानंतर द्वादश स्कंदामध्ये कलियुगातील राजवंशाचं वर्णन, कलियुगाचे धर्म, त्याच्यानंतर कलियुगामध्ये राजांचं वर्तन कसं असेल हजारो वर्षापूर्वी व्यासजींनी भागवतात लिहून ठेवलंय. तुम्हाला वाचायचं असेल तर घरी गेल्यावर तिसरा अध्याय बाराव्या स्कंदाचा वाचा, राजांचं वर्तन कसं असणार आहे कलियुगामध्ये, कलियुगातील राजे. त्याच्यानंतर कलियुगाच्या दोषांपासून वाचण्याचा उपाय सांगितलेला आहे. कली हा दोषपूर्ण आहे, दोषपूर्ण. कलियुगामध्ये सगळे दोषच आहे, दोषांचे भांडार आहे. मग या दोषातून वाचण्याचा उपाय सांगितला नाम संकीर्तन. आणि शेवटी अंतिम उपदेश शुकाचार्यांनी परीक्षिती राजाला केलेला आहे. परीक्षिती महाराज म्हणतात हे गुरुदेव आचार्य, आज सप्तम दिवस, आज तो सर्प येईल, दंश करेल, माझा देह भस्म होईल.
त्यावेळेला शुकाचार्य रागवतात. त्वं तु राजन मरिष्यति पशुबुद्धी मिमां जहि. राजन, मी मरणार आहे, ही जी पशुबुद्धी तुझ्या ठिकाणी आलेली आहे आलेली आहे तिचा त्याग कर. अंतिम उपदेश केलेला आहे. ठरल्याप्रमाणे तो सर्प त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यांनी परीक्षिती राजाला दंश केलेला आहे. त्यांचा देह भस्म झालेला आहे. आत्मा परमात्म्यामध्ये विलीन झालेला आहे. परीक्षिती राजाचा मोक्ष झालेला आहे. बोलिये परीक्षिती महाराज सुखदेवजी भगवान श्रीमद भागवत महापुराण जय जय
की जय. भगवान की जय. पुराण की जय. श्री राधे.
जय. परीक्षित राजाचा मोक्ष झालेला आहे. मग.